नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मुंबई प्रतिनिधी विजय गायकवाड. मुंबईमध्ये आज एक गंभीर आणि धक्कादायक प्रसंग घडला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या वैयक्तिक आयुष्यावर टिप्पणी करत केलेल्या लक्ष स्त्रीविरोधी, अपमानास्पद आणि असंवेदनशील वक्तव्याचा निषेधार्थ वंचित बहुजन महिला आघाडीने मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयावर मोर्चा काढला. हा मोर्चा शांततामय, संविधानिक आणि कायद्याच्या चौकटीत सुरू होता, पण इथेच चित्र पलटले. पोलीस प्रशासनाने अनावश्यक बळाचा वापर करत महिला आंदोलनकर्त्यांना ढकलाढकली, मारहाण आणि दडपशाही केली. कपडे फाडले, कपडे ओढले आणि हात रक्तबंबाळ केले. प्रश्न असा की जेव्हा आंदोलन शांततेने सुरू होतं तेव्हा पोलिसांना बळाचा वापर करण्याची गरज काय होती? आंदोलनकर्त्या महिला त्या गुन्हेगार नव्हत्या, त्या न्याय मागणाऱ्या नागरिक होत्या. स्पष्ट दिसतंय की सरकारच्या इशाऱ्यावरून महिलांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या व माजी महिला अध्यक्षा उत्कर्षा रुपवते आणि मुंबई प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोनी यांनी केले. निवेदन राष्ट्रवादीचे कार्यालय प्रमुख शिवाजीराव नलावडे यांच्याकडे देण्यात आले. रुपाली चाकणकर यांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून तात्काळ हकालपट्टी. कारण प्रश्न फक्त संपदा मुंडे यांच्या सन्मानाचा नाही, प्रश्न आहे प्रत्येक भारतीय स्त्रीच्या सन्मानाचा. अकोला जिल्हा सचिव वंचित बहुजन युवा आघाडीच्या ॲडव्होकेट मिनल मुंडे यांनी स्पष्ट इशारा दिला, रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा.
घ्या, गाडीत घ्या.
वंचित बहुजन
संपदा मुंडे आहे त्यांच्यावरती आरोप केले, वाईट आरोप केले.
पुढे जावा, पुढे जावा, पुढे जावा, वडा लगेच मॅडम.
पदाधिकारी आहेत वंचित बहुजन आघाडीचे.
अत्यार उपसलेला आहे. रुपाली चाकणकर यांच्या विरोधात या ठिकाणी सध्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मोर्चा करणाऱ्या महिलांना, सर्व महिलांना आता ताब्यात घेण्यात येत आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून रुपाली चाकणकर यांना पदमुक्त करा ही एवढीशी मागणी घेऊन आम्ही आज सुनील तटकरे यांच्या कार्यालयावर गेलो होतो. राजकीय कार्यालयावर जाण्याचा एवढाच हेतू होता, कारण त्या स्वतःहून तर काही राजीनामा देणार नाही. आपण बघितलं मागच्या एवढ्या दिवसांमध्ये त्यांनी काय तमाशा लावलाय. किमान सुनील तटकरे यांनी त्यांची जबाबदारी समजून त्या महिलेला तिथून पदमुक्त केलं पाहिजे. रेझिग्नेशन वगैरे विषय संपला, आता त्यांना त्या पदावरून खालीच खेचावं लागणार आहे. ही मागणी घेऊन शांतपणे आमच्या महिला तिथे जात होता. जायच्या आधीच, पोहोचायच्या आधीच पोलिसांनी धरपकड केली आणि ज्या पद्धतीने महिला पोलिसांचा खरंच धिक्कार इकडे झाला पाहिजे. आम्ही मानतोय महिलांसाठी राज्य महिला आयोगाचं काम आहे. मी स्वतः राज्य महिला आयोगाची माजी सदस्य आहे. 3 वर्ष त्या आयोगावर मी अतिशय जिकरीने काम केलं, पण ज्या पद्धतीचं काम आज होत आहे त्याच्या विरोधात, त्या सगळ्या वक्तव्यांच्या विरोधात आम्ही तिथे होतो आणि महिला पोलिसांनाच पुढे करून आम्हाला मारहाण केली, आमचे कपडे फाडले गेले, आमच्या अध्यक्ष स्नेहलताई त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांच्या हातातून कंटिन्युअसली रक्त जात आहे, तरी पण अजून आम्हाला आझाद मैदानाला आणले तरी पण अजून डॉक्टर आलेले नाहीयेत. पोलीस प्रशासन डॉक्टर आलेले नाहीयेत, तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाहीये. तिला काही झालं तर जबाबदार तुम्ही. या पद्धतीने हे पोलीस या सरकारला घेऊन काम करत आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत इथे आम्हाला प्रॉपर हे पोलीस डॉक्टर बोलावून देत नाही, आणि आम्ही सुनील तटकरेंनाही सांगू इच्छितो की तुम्ही थोडी तर लाज ठेवा दादा. तुमची मंत्री आहे मुलगी, ती स्वतःही काम करते, तुमच्या पक्षामध्ये अनेक महिला काम करतात, महिलाच आहोत ना आम्ही, काय कुठून आतंकवादी आलो आहोत का? तुमच्याशी बोलायला येत होतो, तुम्हाला नाही बोलणं करायचं नका भेटू आम्हाला, पण ह्या पद्धतीने धरपकड करणं अतिशय चुकीचं आहे आणि याचा निषेध आम्ही करतो.
तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुम्ही सहकार्य करा. तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे. ओ ओ कुणी जाऊ नका.
महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला आघाडीचं शांततामय पूर्वक आंदोलन या ठिकाणी होत होतं. आम्ही त्या आंदोलन स्थळी सुद्धा पोहोचलो नव्हतो आणि त्या ठिकाणी पोलीस महिला कर्मचाऱ्यांनी येऊन आमच्या महिलांना अशा प्रकारची मारहाण केलेली आहे, जसे का आम्ही खरोखर या ठिकाणी गुंड आहोत. आणि अशा प्रकारची मारहाण केलेली आहे की आज मला जरी लागलं असलं तरी माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत ज्यांना सुद्धा मारहाण लागलेली आहे. महिला आघाडीच्या बोलवणार आहे. या ठिकाणी उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला आघाडीचं शांततामय पूर्वक आंदोलन या ठिकाणी होत होतं. आम्ही त्या आंदोलन स्थळी सुद्धा पोहोचलो नव्हतो आणि त्या ठिकाणी पोलीस महिला कर्मचाऱ्यांनी येऊन आमच्या महिलांना अशा प्रकारची मारहाण केलेली आहे, जसं का आम्ही खरोखर या ठिकाणी गुंड आहोत. आणि अशा प्रकारची मारहाण केलेली आहे की आज मला जरी लागलं असलं तरी माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत ज्यांना सुद्धा मारहाण लागलेली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.